दिसतोय ना अगदी गाळ्यावर मिळतो तसाच. याचं आवरण तुम्ही बघू शकता, आकार बघा, कुठंच याला शेंडे सोंडे फुटलेले नाही आहेत, हो ना. कारण एक स्पेशल ट्रिक आहे की वडा तेलामध्ये कसा सोडावा जेणेकरून त्याला असा मस्त आकार येईल. आणि मी तुम्हाला कट करून सुद्धा दाखवला. आतमध्ये बघा सगळे भाग तुम्हाला वेगवेगळे दिसत आहेत, आतमधलं सारण, ब्रेड आणि वरचं आवरण. हे असं परफेक्ट रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर सर्वात पहिले इथे मी 1.5 वाटी बेसन घेतलाय, bread Vada बनवतोय. बेसन घेतलाय आपण इथे 1.5 वाटी, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि वड्याला सुंदर रंग यावा म्हणून त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची. बघा हळदीने रंग छान येतो. कोरडं जिन्नस मिक्स करून घेते. आता थोडं थोडं पाणी घालून याचं छान असा घोळ तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. पाणी एकदम नाही घालायचं आणि रूम टेम्परेचरवाल्या पाण्याचाच वापर करायचा आहे, थंड किंवा गरम असं काहीच नाही. आता तुम्ही हे बॅटर भिजवायसाठी चमच्याचा किंवा मिक्सरच्या सहाय्याने सुद्धा हे भिजवू शकता, कारण आपल्याला याच्यामध्ये लम्प्स नाही पाहिजे, लम्प्स फ्री बॅटर आपल्याला इथे बनवायचं आहे. पाणी बघू शकता, परत एकदा घालते. पाण्या अंदाजे मी तुम्हाला सांगते की इथे 1 वाटी पाणी लागलं असेल जेमतेम, मला पाणी कमी जास्त होऊ शकतं. बॅटरची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवतेच, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला इथे नाही जास्त घट्ट पाहिजे, नाही जास्त पातळ. जर बॅटरची कन्सिस्टन्सी जास्त जर घट्ट झाली तर मग वरची जो परत असते ती जास्त कडक होते आणि पातळ जर बॅटर बनवलं तर मग ती खूप जास्त पातळ होऊन तेल जास्त सोक करतं आणि त्याला आकारसुद्धा व्यवस्थित येणार नाही. म्हणून बॅटरच्या कन्सिस्टन्सीवरती लक्ष द्या. आणि बघू शकता 3 ते 4 मिनिटं आपण हे असं एकाच दिशेने फेटून घेतलं. फेटल्याने बॅटर हलकं फुलकं होतं आणि वरचं वड्यावरचं आवरणसुद्धा छान असं फ्लफी होतं. तर चला आतमध्ये आता आलूचा मसाला बनवूयात. तर आलूचा मसाला म्हणजेच एक सारण तयार करत आहे आपण याच्यामध्ये. त्यासाठी अगदी थोडंसं तेल लागेल बघा. थोडं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हिंग आणि मोहरी घातलेली आहे. मोहरीला छान असं तळतळू द्यायचं. आता कुठलंही सारण इथे तुम्ही तयार करत असाल, म्हणजे जे आपण आलूचं सारण जसं समोसासाठी बनवतो, ब्रेड वड्यासाठी, आलू बोंड्यासाठी, आलू वड्यासाठी, ते याच्यामध्ये तेलाचा खूप जास्त वापर नको. कमी तेलामध्ये ते सारण बनवलं की खायला छान लागतं आणि जास्त ऑइली ऑइली तो पदार्थ लागत नाही, कारण हे पदार्थ डीप फ्राय केले जातात, म्हणून आतमध्ये जे सारण बनवतात त्याच्यामध्ये कमी तेलाचा वापर करावा. 1 चमचा आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे. मीठ घालून घेऊयात चवीनुसार.
थोडीशी हळद पावडर जेमतेम अर्धा चमचा. आता तुम्ही किती जणांसाठी ब्रेड वडे बनवताय त्यानुसार सर्व जिन्नस कमी जास्त करावं. रंग सुंदर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरचीची पावडर वापरली, अगदी थोडीशी, कारण तिखटासाठी लाल मिरचीऐवजी आपण हिरवी मिरची वापरलेली आहे म्हणून लाल मिरची थोडीशी कमी वापरली. उकडलेले आलू घालते याच्यामध्ये. आता हे छान असे मॅश करून आपल्याला हे मिळून घ्यायचं आहे. बघू शकता स्पॅच्युलाने असं मॅश करतच मी हे सगळं मिक्स केलं. परफेक्ट. इथे आपलं छान असं सारण तयार झालेलं आहे. तेल बघू शकता अजिबातही नाहीये आणि कमीत कमी मसाल्यामध्ये आपण हे सारण तयार केलं, त्यामुळे याची जी स्वतःची जी टेस्ट असते ती व्यवस्थित लागते. जास्त मसाले याच्यामध्ये नाही घालायचे. तुम्हाला जर घालावंसं वाटत असेल तर तुम्ही नुसतं चाट मसाला घाला आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून आता एकदा मिक्स करूयात आणि साईडला थंड व्हायसाठी ठेवूयात. तोवरती बॅटर बघूयात. बॅटरमध्ये आपण 1/4 चम्मच बेकिंग सोडा वापरलेला आहे आणि 1 पिंच आपण याच्यामध्ये हिंग घालूयात. हिंग 1-2 पिंच घातला तरीही चालेल. हिंग या बॅटरमध्ये घातल्यामुळे वरची जी परत असते ती छान अशी चवदार होते. अगदी थोडंसं पाणी घातलं आणि आता मिक्स करून घेऊयात. बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही परत एकदा बघा, कारण मी सांगितलंय आधीच की बॅटरच्या कन्सिस्टन्सीवरती वडा निर्भर असतो. त्याला आकार किंवा तो तेल जास्त सोक नाही करणार हे सुद्धा बॅटरवरती असतं. बॅटर जर पातळ झालं तर तो तेलकट होतो, तेल जास्त पितो. इथे बघा आता आपण हे व्हाईट ब्रेड घेतलेली आहे. आता याचे एजेस जर तुम्हाला काढायचे असेल तर तुम्ही काढू शकता, नाही काढले तरीही चालेल. जे आता आलूचं सारण आपण तयार केलं होतं ते याच्यावरती घालून घेऊयात. छान असं भरभरून हे सारण घालायचं म्हणजे bread Vada खाताना छान लागतो. हाताने थोडंसं सेट करून घेते म्हणजे हे वड्याच्या बाहेर येणार नाही. आता याच्यावरती जर तुम्हाला एखादी चटणी लावायची वाटत असेल, टोमॅटो केचप लावायचा असेल तर तुम्ही नक्कीच लावू शकता. याआधी मी तुमच्यासोबत ब्रेड वड्याची रेसिपी शेअर केली होती, त्याच्यामध्ये आपण टोमॅटो केचप आणि हिरवी मिरची ब्रेडवरती लावून घेतली होती. ती रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्कीच तीसुद्धा ट्राय करू शकता. आता वडा तेलात सोडायची पद्धत बघा, ही एक स्पेशल ट्रिक आहे. बघू शकता, परत एकदा बघा, असा हाताला फिरवून वडा तेलामध्ये सोडायचा म्हणजे त्याला जास्त कानेकोणे येत नाहीत आणि परफेक्ट असा वडा आपला तयार होतो. सुंदर रंग येईपर्यंत दोन्ही बाजूनी छान असा तळून घेतलाय. बघू शकता रंग बघा, आकार बघा, किती छान, जसा बाहेर मिळतो ना तसाच आहे ना, अगदी गाळ्यावर मिळतो तसा परफेक्ट. रंग बघा काय अप्रतिम आलेला आहे, मस्तच. छान हिरवी मिरची तळून द्यायची किंवा मग टोमॅटो केचप सुद्धा याच्यासोबत मस्त लागतं.
अशा थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम bread Vada जर मिळाला तर वाह, मज्जाच येईल, हो ना? तर या पद्धतीने अजिबातही तेलकट न होता bread Vada तुम्ही नक्की बनवा. मी तुम्हाला कट करून दाखवला, बघू शकता. परफेक्ट. आवरण बघा काय मस्त आहे. वडा डीप करताना सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवा आणि वडा डीप करायसाठी पसरट भांड्याचा वापर करा. जसं मी स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेतलं होतं ना बेसन, त्या पद्धतीने, म्हणजे वडा व्यवस्थित त्याच्यामध्ये डीप होतो आणि तो परफेक्ट आपल्याला तेलामध्ये सोडता येतो. आशा करते की आजची रेसिपी तुम्हाला खूप जास्त आवडली. आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा आणि अजूनपर्यंत जरी तुम्ही स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या, सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. आणि हो, बेल आयकॉन जर क्लिक केलं तर तुम्ही त्या मिससुद्धा नाही करणार. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.